शिराळा तालुक्यातील पाचगणी येथे संघर्ष युवा प्रतिष्ठानच्या वतीने करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कोणतेही चांगले काम करताना अजिबात स्पर्धा होत नाही. स्पर्धा इतर इतर कामात होत असते. आवडीचे क्षेत्र असेल तर प्रावीण्य मिळवता येते. यासाठी आवड क्रियाशीलता असावी लागते. युवा वर्गाने सामाजिक क्षेत्रात करिअर करावे असे प्रतिपादन करिअर मार्गदर्शक प्राध्यापक आबासो चव्हाण यांनी शिराळा तालुक्यातील संघर्ष युवा प्रतिष्ठान पाचगणी येथील आयोजित करिअर मार्गदर्शन एकदिवसीय शिबिराच्या वेळी केले. यावेळी संघर्ष युवा प्रतिष्ठान करिअर अकॅडमीच्या वतीने दहावी बारावी विद्यार्थी करिअर मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन केले होते. त्यात विद्याप्रबोधिनीचे U P S C M P S C अकॅडमीचे प्राध्यापक आबासो चव्हाण, डॉक्टर प्रफुल्ल हिवरे, प्राध्यापक रणजित सर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी साईदत्त परिवाराचे संस्थापक सुरेश भाऊ रांजवण, राजू पाटील, जय हनुमान मंडळाचे अध्यक्ष विशाल माने, राहुल माने उपस्थित होते.